मी सर्व समाज बांधवांना अशी विनंती करतोय का माननीय निलेश सांबरे या भिवंडीच्या लोकसभेत दोन हजार चोवीसच्या लोकसभेत उमेदवार म्हणून उभे आहेत. मी सर्व समाज बांधवांना अशी विनंती करतोय का त्यांची गेली दहा वर्षापासून ती आम्ही सतत समाजाच्या हितासाठी जे जी कामं त्यांनी केलेत, असा लोकप्रति प्रतिनिधी भिवंडी भिवंडी लोकसभेला मिळावा म्हणून मी सर्व समाज बांधवांना अशी विनंती करतोय का आपलं अमूल्य मत हे माननीय निलेश सांबरे यांना देऊन आपण भिवंडी लोकसभे सभेसाठी त्यांना बहुमताने निवडून आणून भिवंडी लोकसभेचा इतिहास या भारत देशात घडवूया, अशी मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो.